अलीकडच्या काळात नात्यांमध्ये दुरावा निर्माण होत असल्याचं पाहायला मिळतंय. अगदी किरकोळ कारणातून टोकाचे वाद निर्माण होत आहेत. हा वाद कधीकधी थेट जीवे मरण्यापर्यंत पोहोचत आहे. अशीच एक घटना बुलढाणा जिल्ह्यातून समोर आली आहे. या घटनेनं बुलढाणा जिल्हा अक्षरशः हादरून गेलेला आहे. संपूर्ण प्रकरण पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. तर संग्रामपूर येथील मांडी मळी परिसरात सासऱ्यानं आपल्या गर्भवती सून आणि नातवाची हत्या केली आहे. क्षुल्लक कारणावरून वाद विकोपाला गेल्यानं हे हत्याकांड घडल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. संग्रामपूर येथील मांडी मळी परिसरात ही घटना घडली आहे. नारायण गायकी वय 65 वर्ष असं आरोपी सासऱ्याचं नाव आहे. तर अश्विनी गायकी आणि समर्थ गायकी अशी मृत मायलेकाची नावं आहेत. क्षुल्लक कारणातून वाद झाल्यानं सासरा नारायण गायकी यानं सून अश्विनी आणि नातू समर्थ यांची हत्या केली. धक्कादायक म्हणजे अश्विनी ह्या गर्भवती होत्या. हे सर्व माहिती असताना सासरा नारायण गायकीने दोघांवरती कुऱ्हाडीनं सपासप वार केले. यात 8 वर्षीय नातू जागीच ठार झाला तर सून गंभीररित्या जखमी झाली. अश्विनीला रुग्णवाहिकेद्वारे प्रथम वरवट बाकल इथं नेण्यात आलं. त्यानंतर शेगाव येथील सईबाई मोटे उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. आरोपी नारायण गायकी याला पोलिसांनी अटक केली आहे. पुढील तपास ठाणेदार सुरेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनात उपनिरीक्षक करत आहेत. हत्येनंतर त्यानं स्वतः पोलिसांना याची माहिती दिली. पोलीस घटनास्थळी पोहोचले असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान एकाच दिवशी 2 हत्या झाल्यानं जिल्ह्यात खळबळ उडालेली आहे.